मराठ्यांविषयी जातीवादानं विचारानं बरबाडलेले लोक आहेत ते. छगन भुजबळ सारख्या फडणवीस साहेबांनी जवळ धरले. सगळं भाजप संपवण्याची वेळ आली तरी फडणवीस साहेब त्या अपयशी असणाऱ्या दलिंदर त्या छगन भुजबळला सोडायला तयार नाही. सगळे सोयरे या शब्दावरती चर्चा झाली. मला माहित होतं गिरीश महाजन माणसाला फसवतो. ज्या ज्या आंदोलनात तो माणूस गेला ते ते आंदोलन कायमचं बंद पडलं किंवा ती जात आणि जातीचं आंदोलन त्यांनी फोडलं. असे प्रकार झालेले आहेत. त्याला वाटलं तेच लय हुशार आहे, मी त्याच्या पुढचा आहे. मागेल त्या मराठ्याला द्यायचं म्हणलं की धनंजय मुंडे साहेबाचे कानच टाईट झाले. कारण हे महाशय त्या दिवशी बैठकीला होते, गुडघ्यावर बसलेले असे. ते म्हणले ओबीसीच्या नेत्याचं लय पोट दुखत आहे सरसकट म्हणल्यावर येगळा शब्द आणा काहीतरी. म्हणलं येगळा काय आणा बाबा आता? म्हणलं मग ज्या मराठ्याची नोंद सापडे त्याच्या सोयऱ्याला द्या. मराठ्यांविषयी जातीवादानं विचारानं बरबाडलेले लोक आहेत ते. छगन भुजबळ सारख्या फडणवीस साहेबांनी जवळ धरले. सगळं भाजप संपवण्याची वेळ आली तरी फडणवीस साहेब त्या अपयशी असणाऱ्या दलिंदर त्या छगन भुजबळला सोडायला तयार नाही. निवडणूक होईपर्यंत शांत राहा, संयम धरा, निवडणूक झाल्यावर बघू. तर त्यांनी ह्या कोपऱ्यातलं एखादं त्या कोपऱ्यातलं एखादं असं सुरू केलं हळूहळू. याला हान, एक एक हान, दोन दोन हान, होऊ द्या. काही जणांवर खोट्या केसेस बी केल्यात त्यांनी. त्यांनी संयम धरला ना, मग आता आपण 2-3 महिने धरा, विधानसभेला पुरे पाडून टाकायचे, एक नाही येऊन द्यायचं. बीड जिल्ह्यातलं तर मराठ्यावर अन्याय करणारा एक बी नाही येऊन द्यायचं, एक बी. विरोधी पक्षाला बोलिलं होतं बैठकीला, बैठक होती मराठा आरक्षणाची. यांना काय रोग आला तर जायला? त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं आणि ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी ती बैठक होती. मग याने जाऊन म्हणायचं ना, या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाली, द्या ओबीसीतून म्हणून. तुम्ही लपन कोण बसले? मला तर असा डाऊट यायला लागलाय हे दोन्ही सारखे.